आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Tuljabhavani मंदिर परिसरातील विकास कामांवरून निर्माण झालेल्या वादानंतर वातावरण तापले असून पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपवर तीव्र शब्दात टीका केली. आघाडीच्या नेत्यांनी भाजपवर धार्मिक भावना भडकावून राजकीय लाभ मिळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. तुळजाभवानी मंदिराचा गाभारा आणि मूळ रचना अबाधित ठेवण्याच्या भूमिकेवर ते ठाम असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच लोकांच्या श्रद्धेशी खेळ करणाऱ्यांना रोखण्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला.
आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब हे दोन दिवसापासून टी व्ही नाईनला बातमी होती की स्वतः दर्शनासाठी व मंदिरामध्ये जे काय जी काय सध्या चालू आहे पाडापाडीचं प्रकार, ते आई भवानीचे भक्त असल्यामुळं त्यांना थोडं मनाला लागल्यामुळं ते पाहणी करण्यासाठी आले होते. पाहणी करत असताना त्यांनी सगळी पाहणी केली व ते पाहणी करत असताना भाविकांच्या त्यांनी विचारलं की हे तुम्हाला जे मंदिर आता जे दिसतंय, हे जे काही पाडणार आहेत, हे जे काय हे लोकांनी काय षडयंत्र केले उद्ध्वस्त करायचं, हे तुम्हाला मान्य आहे का? तिथल्या भाविकांनी नव्याण्णव टक्के भाविकांनी हे आम्हाला मान्य नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं, हात वर करून सांगितलं. भाविकाचा विरोध असताना या आमदार महोदयाला मंदिरामध्ये येऊन जे तुळजापूरचं देव देवीचं भाविकाचं हृदयस्थान असलेलं, तुळजापूरच्या पुजाऱ्याचं आराध्य दैवत असलेलं हे तुळजापूर उद्ध्वस्त करायचा हे राणा पाटलानं ठरवलेलं. आणि हे जे काल षडयंत्र भाजपवाल्यांनी केलं हे राणा पाटलांनी सांगितल्याशिवाय केलेलं नाही.
काही प्रेझेंटेशनमध्ये स्वतः राणा पाटील आणि बऱ्याचशा प्रेझेंटेशनमध्ये त्यांच्या वतीनं या ठिकाणी मंदिर गाभाऱ्याची दुरुस्ती करणं जाणार आहे, शिखर खाली करणार आहेत म्हणून ते स्वतः बोललेले आहेत. सगळ्या महाराष्ट्रात झालेलं आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी बऱ्याच लोकांनी हे केलेलं आहे की हे मंदिर कितव्या शतकातलं आहे, जवळजवळ अकराव्या शतकापासून आपल्या इथं इतिहास सापडतो की त्यावेळेसपासून बांधलेलं हे जर मंदिर आज जर आपल्याला जर पाडायचं म्हटलं तर त्या ठिकाणी पुरातत्व विभागाची परवानगी असेल. आता त्यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाची परवानगी यायची राहिली म्हणून ते राहिले असं सांगतात, परंतु पुरातत्व विभाग आणि मंदिर प्रशासन आणि हे अंधाधुंद कारभार चालू आहे. कुठलाही गोष्टीला पुरातत्व खात्याची परवानगी नसताना पुरातत्व खात्याची प्रत्येक ठिकाणची परवानगी आम्हाला दाखवावी, स्थानिक म्हणून, पुजारी म्हणून आणि आमचे नागरिक म्हणून.
स्वागत करतो आणि एवढ्या कमी वेळेत तुम्ही <clears throat> सर्वजण इथं मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी <clears throat> तुमचे मनापासून आभार मानतो. काल आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट यांचे नेते आणि श्री तुळजाभवानी मातेचे निस्सीम भक्त माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब काल देवी देवीच्या दर्शनासाठी आले होते आणि त्यांनी त्यांचं दर्शन झाल्यानंतर ते ज्यावेळेस वापस जात होते पत्रकार परिषद घेण्यासाठी सर्किट हाऊसला, भारतीय जनता पार्टी या पक्षाचे स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी जो तमाशा केला त्यांच्या गाडीसमोर तो अतिशय निंदनीय असा प्रकार होता. मी प्रथमतः माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांची मनापासून माफी मागतो, एक पुजारी म्हणून, एक तुळजापूरवासीय म्हणून, कारण एक निस्सीम भक्त आईच्या दर्शनासाठी आलेला असताना त्याला ज्या पद्धतीनं हा तुळजापूरमधल्या काही ठराविक लोकांनी, गावगुंडांनी जी वागणूक दिली त्याबद्दल मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या या निष्क्रिय कार्यकर्त्यांचा निषेध व्यक्त करतो, सर्वांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. कारण एक निस्सीम भक्त देवीच्या दर्शना आपण आपलं कर्तव्य काय, एक आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, येणारा देवीचा भक्त हा मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, आमदार आहे, का एक सर्वसामान्य माणूस आहे, तो एक फक्त देवीचा निस्सीम भक्त म्हणून या तुळजापूर शहरात येतो आणि त्यांना दर्शन घालणे हे आपलं प्रथमतः कर्तव्य आहे. काही त्यांचे मत मतं असतील, त्यांना माध्यमांच्या माध्यम माध्यमातून काय विषय कळाले असतील किंवा आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांना काहीतरी सांगितलं असेल, त्याच्यातून त्यांचे काय मतं तयार झाली असतील देवीच्या मंदिराच्या बाबतीत, आणि काय मतं कुणाला पटत असतील नसतील, पण आपल्या लोकशाहीमध्ये एक निषेध व्यक्त करण्याचा एक प्रकार आहे आपल्याकडे. ज्या पद्धतीने तुम्ही निषेध व्यक्त केला त्याला निषेध म्हणत नाही, त्याला सरळ गुंडपणा म्हणतात. परवा मुख्यमंत्री आले होते, पालकमंत्री आले होते, आमच्याही शिष्टमंडळाने त्यांना निवेदन दिले, आम्हीही गोंधळ घालू शकत होतो. परवा बावनकुळे आले, त्यांनी तर काही नसताना एवढा मोठा कार्यक्रम घेतला, त्याचाही आम्ही निषेध व्यक्त करू शकत होतो, पण आमचे ते संस्कार नाहीत. तुळजापूरमध्ये आलेल्या प्रत्येक भक्ताला एक सन्मानाची वागणूक देणे हे आपल्या तुळजापूरवासियांचे काम आहे. आणि मी आव्हाड साहेबांना सांगू इच्छितो, साहेब तुम्ही येणार याची कल्पना होती, पण केव्हा येणार आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं. जर असा प्रकार होणार आहे जर आम्हाला माहीत असतं तर आम्ही त्याच्यापेक्षा जास्त ह्यानं उत्तर द्यायला, जशास तसे उत्तर द्यायला किंवा त्याही पेक्षा जास्त मोठ्यानं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत, एवढं सर्वांनी लक्षात ठेवावं. मी एवढं सांगू इच्छितो, इथून पुढे महाविकास आघाडीचे कुठलेही नेते येतील किंवा कुणीही भक्त येईल, जर त्यांच्या बाबतीत जर असं काही घडलं तर तो प्रकार बिलकुलही आमच्या वतीनं सहन केला जाणार नाही. आणि मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, आमदार महोदयांना, की बाबा आज त्यांची काय चूक आहे मला तुम्ही सांगा. मी पत्रकारच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो, आज साठ कोटी रुपये जवळपास पुरातत्व विभागाला मंदिर प्रशासनानं वर्ग केले, कुठल्या पद्धतीनं काम होणार आहे, कशाचं काम होणार आहे, किती काय त्याचा टाइम पिरियड आहे, त्यांनी कधी खुलासा केला, कधी पुजाऱ्यांनी समोर मांडलं?
काही माहित पुजारी संभ्रमात आहे. मागं दहा दिवस मंदिर बंद होतं, परत त्यांनी तो कालावधी वाढवला, वीस दिवसांचा केला. म्हणजे पुजारी संभ्रमा संभ्रमात, भक्त संभ्रमात, मग ते तर ते असणं साहजिकच आहे ना. तुम्ही खुलासा करा, कुठल्या पद्धतीने करणार आहेत, काय करणार आहेत. आणि आमच्या पूर्वजांनी हे मंदिर जीवावर उदार होऊन सांभाळलेलं आहे. आज भक्तगण वाढलेले आहेत, आज पैशांचा ओघ वाढला असेल, आज भक्तांची संख्या वाढली असेल, पण ज्यावेळेस भक्तांची संख्या फार कमी होती, यायचे जायचे साधन नव्हते, मुघलांच्या काळात, निजामांच्या काळात आमच्या पूर्वजांनी हे मंदिर सांभाळलेलं आहे. त्यामुळं सहा वर्ष, मागील सहा वर्षामध्ये आमदार झालेल्या लोकांनी आम्हाला मंदिराची कशी काळजी घ्यायची हे शिकू नये. मी अजून एकदा मान्य आव्हाड साहेबांची मनापासून माफी मागतो आणि महाविकास आघाडीच्या वतीने, तुळजापूर शहराच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो आणि झालेल्या कालच्या प्रकाराचा जाहीरपणे निषेध करतो.